नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. मित्रांनो, वाढत चाललेलं शहरीकरण, वाढत चाललेला लोकांचा समूह आणि सोबतच एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो आणखी मोठ्या पद्धतीने वाढत जातोय, तो म्हणजे कचरा. कचरा म्हटलं की कचऱ्याचं व्यवस्थापन आलं आणि कचऱ्याच्या व्यवस्थापनावर आपल्या इथे भरपूर गंभीर गंभीर गोष्टी, गंभीर घटना घडलेल्या आहेत. बरं, याच घटनांवर, अशाच महत्त्वाच्या या मुद्द्यावर बोलण्यासाठी 1 ऑगस्टला एक नवा कोरा मराठी सिनेमा येतोय, ज्याचं नाव आहे avkarika.
Avkarika.
So या सिनेमाची कास्ट आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत आहे वैभवी, विराट आणि पिया. सो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आणि आम्हाला तुमच्याकडनं सिनेमाविषयी जाणून घ्यायला आवडेल.
Thank you so much, thank you for having us here. 1 ऑगस्टला आमची avkarika नावाची फिल्म येते आहे. avkarika ही कचऱ्याची समस्या ह्याचबरोबर कचरा कामगार आणि त्यांचं जीवन आणि त्यांचं कनेक्शन, त्यांचं सोसायटीबरोबरचं एक कनेक्शन, या सगळ्या कचऱ्याच्या विश्वाबद्दल एक भाष्य करणारी आणि एक रियालिटी चेक देणारी फिल्म आहे.
त्यांचं जीवन. Okay.
CA Arvind Bhosale हे लेखक दिग्दर्शक आहेत आणि रेडबर्ड मोशन पिक्चर्स प्रोड्यूस करत आहे.
प्रोड्यूस करते. सो या सिनेमात तुमची महत्त्वाची भूमिका आहे, मुख्य भूमिका आहे. हा सिनेमा तुमच्यापर्यंत आला कसा?
अनफॉर्च्युनेटली दिग्दर्शक नाही आहेत आता available.
बरोबर, हा प्रश्न Actually त्यांना विचारला पाहिजे.
Yes, but CA Arvind Bhosale हे गेले 5-6 वर्ष त्यांना हा प्रश्न फार भेडसावत होता. त्यांना कचरा बघितल्यावर अस्वस्थता यायची, त्यांच्या आसपास जे काय बघत होते रोगराई होत होती, ह्याच्यामुळे ते फार अस्वस्थ होते. करोनाच्या काळात आपण काय जेमतेम साफसफाई केली असेल, पण आपल्यासाठी जे लोक करत होते त्यावेळेपासून ते त्यांना फार एक सॉफ्ट कॉर्नर म्हणण्यापेक्षा त्यांच्याबद्दल एक कुतूहल आणि एक रिस्पेक्ट निर्माण झाला होता. आणि हे त्यांचं साचत साचत गेलं आणि मग त्यांनी ते लिखाण सुरू केलं. त्यांनी अनेक ह्याच्यापूर्वी काही शॉर्ट films केल्या असतील, गाणी केली असतील, हे त्यांचं CAचा पेशा सांभाळत ते करत होते. आणि ह्याचा सगळा एक 5-6 वर्षाचा अर्क त्यांनी त्यांचा ह्या फिल्ममध्ये उतरवला.
लिखाणात टाकलाय. ओके.
ह्यातला सगळ्यात शेवटचा दुवा मी आहे, कारण की मी लिटरली काही दिवस असतानाच फिल्ममध्ये इन झालो. ज्यावेळेला त्यांचा पूर्ण अभ्यास झाला होता, ज्यावेळेला त्यांचं सगळं संहिता काय सगळी टीम रेडी होती आणि मी एकदम शेवटी शेवटी आलो. पण त्यांचा जो काही अभ्यास होता आणि त्यांचं जे काही मेहनत होती त्याचा वापर करून मी माझं कॅरेक्टर पहिला शोधायला सुरुवात केलं. त्यानंतर सरांनी मला अनेक स्वच्छता कामगारांच्या बरोबर माझी भेट करून दिली, त्यांच्याबरोबर मी राहिलो, त्यांचं काम समजलं, जीवन समजलं आणि असा तो माझ्याकडं सगळ्यात शेवटी फिरून हा सिनेमा माझ्यापर्यंत आला. मला काय नाही म्हणण्यासारखं काय, मला उलटा जबाबदारी वाटली की असं काहीतरी सोशल आणि एकदम आत्ताचा ज्वलंत प्रॉब्लेम जो सगळ्यांच्या आयुष्यात आहे त्याच्याबद्दल आपण काहीतरी करू शकतो.
बरोबर.
तर मी अगदी एका दिवसातच सरांना होय म्हणून टाकलं त्यावेळेला.
शेवटच्या क्षणी आला पण महत्वाची भूमिका देऊन गेला, बरोबर? <laughs> तुमच्या कॅरेक्टर विषयी जाणून घ्यायला आवडेल, काय कॅरेक्टर?
<laughs> ॲब्सोल्युटली. येस. तर मी फिल्ममध्ये सत्या नावाच्या एका सफाई कामगाराचं काम केलं आहे. सत्या हा एक अत्यंत चोख, प्रामाणिक, एकदम त्याचं काम नीटनेटकेपणाने करणारा एक स्वच्छता कामगार आहे आणि त्याचं एक कुटुंब आहे आणि त्याचं जे काही जग आहे त्या जगात आपण फिल्मच्या सुरुवातीपासून हळूहळू एंटर होत जातो आणि मग आपण कचरा आणि कचऱ्याचा सगळी विल्हेवाट लावणारे कचरा कामगार ह्यांच्या आयुष्यात आणि या सगळ्या कचऱ्याच्या पूर्ण विश्वात आपण हळूहळू एंटर करत जातो आणि मग पुढं काही गोष्टी घडत जातात आणि मग ते तुम्ही फिल्ममध्ये बाकीच्या गोष्टी बघालच. सो सत्या असा एक निष्ठावान एक स्वच्छता कामगार आहे.
सो पिया, तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
आत्ता जसं सरांनी सांगितलं की सत्या हा सफाई योद्धा आहे, तर त्या सत्याच्या पत्नीची भूमिका मी करत आहे. मुळात avkarika हा शब्द संस्कृत शब्द आहे आणि याचा अर्थ होतो की कचरा पेटी. तर उत्तम कथा, उत्तम गाणी, संगीत आणि मनोरंजनाबरोबरच एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न किंवा त्यावर भाष्य करण्याचा हा चित्रपट येतोय avkarika.
ओके.
आणि यातून खूप सुधारणा होईल समाजामध्ये असं मला वाटतं. तर एक छोटं कुटुंब आहे आमचं आणि सफाई कर्मचाऱ्यांवरती म्हणजे जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील म्हणा किंवा ते दैनंदिन आयुष्यामध्ये काय करतात, कचरा आपण जरी करत असलो तरी ते उचलण्याचं आणि त्याची विल्हेवाट लावण्याचं खूप चांगलं काम ते करतात. आपण सुका कचरा, ओला कचरा हे वर्गीकरण करायला हवं आणि या सगळ्या गोष्टी खूप चेंज करणाऱ्या आहेत असं मला वाटतं. तर खूप चांगला पिक्चर येऊ घातलाय, तर तो सगळ्यांनी नक्की बघा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
छोट्या कुटुंबातला सर्वात छोटा सदस्य आपल्यासोबत आज आहे. सो वैभवी, तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील?
सगळ्यांना नमस्कार. आणि मी सत्या म्हणजे सफाई कामगार दाखवलेली, त्याची मुलगी दीपू आहे.
हो, कशी केली तू यांच्यासोबत सगळी तयारी भूमिकेची तुझ्या?
खरं तर मला म्हणजे शूटिंगला वगैरे सगळ्या ह्याला खूप मज्जा आली आणि खूप एन्जॉय पण झाला आमचा आणि खूप गोष्टी शिकायला पण मिळाल्या.
ओके. मित्रांनो, या सिनेमात ना एक स्वच्छ भारत अभियानावर एक गाणं आहे, छान गाणं आहे खूप आणि खूप मोठ्या स्केलवर ते शूट केलं गेलं आहे. बरं, त्याला आपल्या भारत सरकारतर्फे ॲक्नॉलेजमेंट पण मिळालं आहे. सो विराट सर, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, तर काय होता सगळा तो प्रसंग?
नेमकं गीतकार नाही आहेत अरविंद भोसले सर, <laughs> पण त्यांना दिग्दर्शक आणि प्रोड्युसर सुद्धा.
अच्छा, गीतकार म्हणजेच दिग्दर्शक म्हणजेच पटकथाकार म्हणजेच लेखक, बरं का? <laughs> प्रोड्युसर सुद्धा आहेत, वा.
<laughs> तर त्यांना ह्या विषयावरती प्रकाश पाडायचा आहे, लोकांना सांगायचं की हा प्रॉब्लेम आता खूप म्हणजे ते पाणी डोक्याच्या वरती गेलं, नाकाच्या काय, आणि आता आपण नाही नीट त्याला डील केलं तर पुढं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे आपण खूप मोठ्या मोठ्या इतर गोष्टींबद्दल बोलतो, पण जे आपल्या हातात गोष्ट आहे, जी आपल्या दररोजची गोष्ट आहे, कचऱ्याचं वर्गीकरण असो किंवा ओव्हरऑल स्वच्छता असो, ह्याच्यावरती म्हणजे आत्ता नाही काय काम केलं तर पुढं फार लेट होईल.
हो.
ह्या आशयाचं हे गाणं त्यांना करायचं होतं आणि ते त्यांना हिंदीत करायचं होतं, जेणेकरून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल, जेणेकरून एक चांगला संदेश ह्यातून पास होईल. आणि
पण मग कुठेतरी मराठीची रीच कमी आहे असं तुम्हाला सुचवायचं आहे का ह्या गोष्टीमधून?
नाही, फिल्म मराठीतच आहे, इतर गाणी सगळी मराठीत आहेत, बट हिंदी करायचं कारण त्यांचं की त्यांना ते नॅशनल लेवलला सगळ्यांना रीच आउट करायचं होतं, की स्वच्छतेचा त्यांना विषय जास्त महत्त्वाचा वाटला मे बी भाषेपेक्षा, त्यामुळे त्यांनी हिंदी निवडली जेणेकरून जास्त लोकांना कळेल.
ओके.
सो येस, अगदी अगदी नाही, अगदीच आहे.
अर्थात, कारण सध्या भाषेविषयी थोडंसं वातावरण आहे ट्रिकी थोडंसं, त्यामुळे.
ही फिल्म शूट होऊन आता 1-1.5 वर्ष झाले, त्यामुळं त्यावेळेला तसं काही नव्हतं, पण त्यांचा एक सिन्सिअर अटेम्प्ट असा होता की ते हिंदी भाषिक काय म्हणजे सगळ्यांपर्यंत पोचावं म्हणून.
<chuckles> ओके, अच्छा. त्यामुळे ब्लेम करता येणार नाही. <chuckles>
बाकी इतर जी दोन गाणी आहेत ती स्वतः मराठीतच केलेली आहेत.
आणि त्यातले ती गाणी भरपूर हिंदी गायकांनी गायली. सुनिधी चौहानचं एक गाणं आहे.
हो, सुनिधी चौहान, सुनिधीनी एक गाणं गायलंय कारे बाबा नावाचं, आणि कैलाश खेरजींनी हे स्वच्छ भारत नावाचं गाणं गायलंय.
हो. हो. स्वच्छ भारताचं गाणं.
श्रेयस देशपांडेचं संगीत आहे, पुण्यातच आहेत आपल्या.
ओके.
आणि ते गाणं पण शूट तसंच सगळ्या स्वच्छता कामगारांना घेऊन, सगळ्या शाळेतल्या मुलांना घेऊन, सगळ्या इतर जो काय काम करणारा वर्ग आहे ह्या क्षेत्रात, ह्या सगळ्यांना घेऊन त्यांनी शूट केलं. आणि म्हणजे गाणंसुद्धा छान झालं, त्याला ॲप्रिसिएशन मिळालं, स्वच्छ भारत मिशनकडनं ॲप्रिसिएशन मिळालं, त्यांनी पाठिंबा त्याला दिला आहे.
वा वा.
PCMCचा सपोर्ट आहे फुल फिल्मला, ते सुद्धा त्याच्या मागं आता काम करतायत. सो अशा आपोआप ह्या गोष्टी माझ्या मते होत गेल्यात, कारण की ते तितक्या मास अपीलचं काहीतरी गाणं आहे, त्याच्यातला संदेश पण तितकाच इम्पॉर्टंट आहे आणि होपफुली ते आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल.
घडत गेल्या. 1 ऑगस्टला आणि तिथून पुढे प्रेक्षकांनी सिनेमागृहात येऊन तुमचा सिनेमा पाहावा यासाठी त्यांना तुम्ही आवाहन काय कराल?
Avkarika ही अत्यंत सरळ, थेट आणि महत्त्वाच्या गोष्टींवरती प्रकाश पाडणारी एक फिल्म आहे. कचऱ्याची समस्या ही किती वाढली आणि त्याचं काय होऊ शकतं, प्लस कचरा जे लोक आपल्यासाठी जे काही सफाई कामगार राबतात, त्याची विल्हेवाट लावतात, त्यांचं आयुष्य, त्यांच्यावर होणारे प्रसंग, त्यांना पडणारे प्रश्न, त्यांच्या आयुष्यात असलेल्या सगळ्या चढ उतार, ह्याच्यावरती आपलं समाजाचं आणि त्यांचं जे काय एक फ्रिक्शन होतं त्याच्यावरती, आणि मेन म्हणजे कचऱ्याच्या समस्येवरती एक पॉझिटिव्हरित्या भाष्य करणारी फिल्म आहे.
1 ऑगस्टला थिएटर्समध्ये येते. मला असं वाटतं की एक सुजाण नागरिक म्हणून प्रत्येकाने ती आपल्या लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना थिएटर्समध्ये जाऊन बघितली पाहिजे.
मित्रांनो, आपली जी नेहमीची तक्रार असते की मराठी सिनेसृष्टी इकडे मागे पडते, तिकडे मागे पडते, मराठी सिनेसृष्टी कंटेंटच्या बाबतीत कधीच मागे पडत नाही. आणि याही वेळेस 1 ऑगस्टला एक सॉलिड कंटेंट असलेला एक महत्त्वाच्या विषयावरचा सिनेमा येऊ घातला आहे. आता तुमची, माझी आणि आपल्या सर्वांची जबाबदारी प्रेक्षक म्हणून की अशा सिनेमांना सपोर्ट करणे, त्या सिनेमांना चित्रपटगृहात जाऊन बघणे. सो 1 ऑगस्टला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात avkarika नक्की बघा. Thank you.
Thank you so much.
Thank you.
तुम्हा सर्वांना सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.
Sir, मला एक बोलायचं
Thanks for having us here.
Yes please.
आहे. सर्वांनी यूट्यूबवरती रेड बर्ड म्युझिक सर्च करा आणि 2 गाणे रिलीज झालेले आहेत, का रे बाबा आणि स्वच्छ भारत, ते नक्की बघा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
Dainik बोंबाबोंबला बरं का. <laughs>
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 चलो, thank you.
मनाला भिडणारी, आपली अशी वाटणारी गोष्ट आणि समाजात बदल घडवणारी avkarika हा चित्रपट या कथामधून तुमच्यापर्यंत येत आहे.
Yes.
तर नक्की बघा avkarika 1 ऑगस्ट 2025 रोजी. धन्यवाद.